सध्या राज्यामध्ये vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कोपरगाव vidhansabha मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक टर्मपासून काळे विरुद्ध कोल्हे अशा प्रकारची लढत या ठिकाणी होत असते, परंतु यंदा कोल्हे कुटुंबियांनी या vidhansabha निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. कारण जे विद्यमान आमदार आहे आशुतोष काळे हे अजित पवारांसोबत आहे आणि कोल्हे कुटुंब भाजपमध्ये असल्याने दोन्हीही जे मातब्बर नेते आहेत ते महायुतीमध्ये असल्याने या ठिकाणी कोल्हे कुटुंबियांनी या vidhansabha निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. आणि यावेळेस या कोपरगाव vidhansabha मतदारसंघामध्ये आपण जर विचार केला तर विद्यमान आमदार जे अजितदादा गटाचे आशुतोष काळे आहे त्यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे हे उमेदवार आहे. कोल्हेंनी या निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर त्यांनी अद्याप देखील मीडियाला प्रतिक्रिया दिलेली नाही आहे, परंतु आज फराळाच्या निमित्ताने या ठिकाणी विवेक कोल्हे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया, आपण जर पाहिलं तर पहिल्यांदाच असं होतं काळे कोल्हे लढत या मतदारसंघामध्ये होत नाहीये, कोल्हे कुटुंबियांनी आता तुम्ही माघार घेतलेली आहे, नेमकं का?
माघार घेणं म्हणजे फॉर्म भरल्यावर जेव्हा माघार घेतो त्याला माघारी म्हणतात, परंतु आम्ही त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींच्या निर्णयानुसार थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणाने घेतलेला आहे.
नेमकं महायुतीमध्ये दोन्हीही नेते आहेत सध्या आपण पाहिलं तर, आणि निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम असेल किंवा जे महायुतीचे उमेदवार आहे आशुतोष काळे त्यांचे अनेक कार्यक्रम होत आहे, प्रचारसभा होत आहे, त्या ठिकाणी तुम्ही दिसत नाहीये, तुम्ही किंवा तुमचे कार्यकर्ते देखील दिसत नाहीये, नेमकं का?
एक असं आहे की आपण समजून घेतलं पाहिजे या तालुक्याचं राजकारण. जवळपास गेली 50 वर्ष सातत्याने ग्रामपंचायती, सोसायटी, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा बँक, आमदारकी सातत्याने हे दोन्ही विचारांची लढाई खालून वरपर्यंत राहिलेली आहे. आणि मग स्वाभाविकरित्या त्या ठिकाणी असा जेव्हा पक्षाला धरून अशा पद्धतीचा निर्णय होतो त्यावेळेस काळ्यांसमोर कोल्हे नाही हीच खऱ्या अर्थाने मोठी मदत त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून युतीचा धर्म पाळणारे आम्ही सर्वजण आहोत. आमचे तात्विक मतभेद असतील, वेळ प्रसंगी मार्केट कमिटी असेल, कारखाना असेल, जिल्हा बँक असेल, अगदी सोसायटी असतील, शेतकऱ्यांच्या निगडीत ज्या ज्या संस्था आहे, शेतकरी हिताच्या संस्था आहेत, त्यावेळेस आम्ही एकत्र देखील आल्याचा गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे. आणि त्याच्यामुळं तालुक्याच्या हितासाठी अनेकदा एकत्र आलेलो आहे. काही तात्विक वाद आहे, मतभेद आहे, ते आहे, आजही राहणार, उद्याही राहणार. परंतु मी आज फारसं त्याच्यावर बोलून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू इच्छित नाही. परंतु आम्ही युतीचा धर्म पाळणारे लोक आहोत. त्या ठिकाणी युतीचा धर्म सगळे आमचे कार्यकर्ते सगळेजण ते पाळणार आहे, त्यात काही शंका नाही. आम्ही पक्षाच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी थांबलेलो आहे आणि म्हणून प्रचारात जरी नसलो तर थांबलो हीच फार मोठी मदत आहे. आणि मतदानाच्या दिवशी निश्चितपणाने त्या ठिकाणी आम्ही त्या त्या युतीचा धर्म पाळणार आहोत, यात काही शंका नाही.
आपण या ठिकाणी बघितलं तर भाजप पक्षश्रेष्ठींनी तुमचं मनधरणी केली, नेमकं काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
नाही, असं आहे की कुठल्याही आश्वासनांवर किंवा सत्तेसाठी लालसापोटी आम्ही कुठलाही निर्णय घेत नसतो. गेले अनेक वर्ष एक विशिष्ट विचारात होतो. ज्यावेळेस आम्ही तो पक्ष सोडला त्यावेळेस पक्षश्रेष्ठींशी आमचं बोलणं करून मग आम्ही भारतीय जनता पार्टीत आलो. 10 वर्षामध्ये प्रामाणिकपणे पक्षामध्ये काम करतो आहे. 11 वर्ष झाली जवळपास. आणि अशा वेळेस पक्षश्रेष्ठींनी विनंती केली, त्यांनी आग्रह धरला. दिल्लीच्या पातळीवर महाराष्ट्रातली एकमेव केस आमची त्या ठिकाणी गेली आणि वरिष्ठ पातळीवर निश्चितपणाने सत्तेत जायचं का तर प्रश्न सोडवण्याकरता, आणि प्रश्न सोडवण्याकरता सत्तेची गरज असते. तर अनेक प्रश्न आहे. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवलं पाहिजे, आमच्या गावोगावी वेगवेगळ्या समस्या आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहे ज्या प्रश्नांच्या आधारे आपण सभागृहात जाण्यासाठी त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरत असतो. आम्ही त्यांना विनंती केलं, एक तर तुम्ही आमचे हे सगळे प्रश्न सोडवा किंवा आम्हाला कुठंतरी राजकीय ताकद द्या ज्या ताकदीच्या माध्यमातून आम्ही ते प्रश्न सोडवू. तर सन्मानजनक ते म्हणे आम्ही त्याच्या निश्चितपणाने तुम्हाला त्या पद्धतीने आम्ही पार्टी सन्मानजनक तुमचं पुनर्वसन करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं
मध्यंतरी चर्चा ऐकायला मिळाली की राज्यसभेची खासदारकी मिळणार, विधान परिषदेवरती घेणार, नेमकं काय असं ठोस आश्वासन काय दिलंय का?
नाही, असं काही नाही. मी म्हटल्याप्रमाणे सत्तेसाठी अनेक जण कपडे बदलतात तसे पक्ष बदलत असतात. आम्ही पहिल्या ज्या विचाराचे होतो 2013पर्यंत त्या विचारात राहिलो. नंतर काही तात्विक वादामुळे आमचे प्रश्न सुटले नव्हते, आम्हाला पक्षांतर्गत अडचणी येत होत्या, त्यामुळे आम्ही त्याच पक्षाला रामराम पक्षश्रेष्ठींनी करून केला होता. परंतु भारतीय जनता पार्टीत 11 वर्षात आम्ही काम करतो आहे. जसं विश्वासावर दुनिया चालती तसं आम्ही विश्वास ठेवून पक्षाने आमचे प्रश्न सोडवू किंवा आम्हाला राजकीय ताकद देऊन प्रश्न सोडवण्याची राजकीय ताकद देतील असं आश्वासित निश्चित केलेलं आहे.
तुम्ही आता सांगितलं की थांबले हीच मदत झाली, परंतु जे कार्यकर्ते आहेत त्यांना महायुतीचं काम करण्याचा आदेश दिलाय.
निश्चितपणाने ते या ठिकाणी ओटात एक आणि पोटात एक असं नसून आम्ही निर्णय घेतलेला आहे पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यावरून आणि त्याच पद्धतीने खाली कार्यकर्ते देखील राहणार.
सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाले तुमचं, आमदार आशुतोष काळेंचं आणि राजेश परजणेंचं, नेमकं कधीचा फोटो आहे, काय बैठक झाली का?
नाही, असं आहे की फोटो दिवाळीनिमित्त आम्ही डॉक्टर रामदास आव्हाडांच्या इथं दरवर्षीप्रमाणे धनत्रयोदशीला जात असतो. मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, त्यावेळेस तो फोटो सकाळ पेपरमध्ये देखील वर्षभरापूर्वी आला होता.
विशेष बैठक काही नाही, बैठक पक्षश्रेष्ठींची झालेली आहे. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आम्ही थांबलेलो आहे आणि पक्षाचा आदेश पालन करणार यात काही शंका नाही.
तुम्ही आता सांगितलं का 20 तारखेला आम्ही दाखवून देऊ, नेमकं काय 20 तारखेला काय कसं चित्र असेल, कसं काम करणार 20?
नाही, निवडणुकीमध्ये जेव्हा एवढा मोठा संच कार्यकर्त्यांचा स्वाभाविक थांबल्यावर अनेक प्रश्न उपस्थित होता, तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मतदानाला जातील, मतदान करतील आणि महायुतीचा धर्म पाळतील, एवढंच या निमित्ताने मी सांगितलं. कारण की अशा वेळेस आपले तात्विक वाद असताना आपण इतर कुठल्या उमेदवाराचा प्रचार करणं किंवा त्यांच्यासाठी हे संयुक्तिक ठरत नाही आणि पक्षाच्या आदेशामुळे आपण थांबलेलो असल्यामुळे आपण पक्षाचा आदेश पाळणार.
नक्कीच, धन्यवाद. आम्ही पक्षाच्या आदेशामुळे आम्ही थांबलेलो आहेत, परंतु आमचे कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवाराचं काम करेल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी विवेक कोल्हे यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन फिरोजसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव, अहिल्यानगर.